राजकीय वर्तुळात सध्या जोरदार शाब्दिक युद्ध सुरू आहे. खासदार Sanjay raut यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक mohan bhagwat यांच्या मुसलमान धर्मगुरूशी झालेल्या भेटीवरून भाजप नेते nitesh rane यांच्यावर थेट हल्ला चढवला आहे. राऊत यांनी nitesh rane यांच्यावर दुटप्पीपणाचा आरोप करत त्यांना तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. राऊत यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत nitesh rane यांच्यावर सरसाधना साधली आहे. mohan bhagwat यांनी मुस्लिम धर्मगुरूंशी संवाद साधणे nitesh rane यांच्या कठोर हिंदुत्वाच्या विचारसरणीचे पूर्णपणे विरोधात असल्याचं राऊत यांनी ठामपणे सांगितलं आहे. ते म्हणाले, mohan bhagwat जर मुस्लिम समाजाचे वरिष्ठ मौल्यांशी चर्चा करत असतील तर त्यांची मते समजून घेत असतील तर nitesh rane यांनी लगेच राजीनामा देऊन अशा गोष्टींचा निषेध केला पाहिजे. यावेळी राऊत यांनी nitesh rane यांच्यावर वैयक्तिक हल्ला चढवत त्यांच्या जुन्या फोटोंचा उल्लेख केला. nitesh rane हिंदुत्वाच्या मुद्द्यावर वाटाण्यासारखे उडत असतो. त्याच्या जुन्या फोटोमध्ये तो आणि त्याचा वडील मिया राणे रोजा सोडत आहे, नमाज पढत आहे असं म्हणत राऊत यांनी nitesh rane यांच्यावर दुटप्पीपणाचा आरोप केला आहे. या संदर्भात देत भाजपचा आणि संघाचा त्यांनी निषेध करायला हवा, कारण हे त्यांच्या कठोर हिंदुत्वाच्या विचारात बसत नाही. खुर्चीला चिटकून बसू नका, धर्मासाठी राजीनामा द्या असा थेट हल्लाही राऊत यांनी nitesh rane यांच्यावर केला आहे. एकीकडे nitesh rane यांच्यावर टीका करत असताना Sanjay raut यांनी mohan bhagwat यांच्या कृतीचे स्वागत केले आहे. ते म्हणाले, mohan bhagwat यांच्या कार्याचं आम्ही स्वागत केलं आहे. भागवत यांच्या भूमिकेमुळे समाजात सलोखा निर्माण होण्यास मदत होईल असं अप्रत्यक्षपणे राऊत यांनी सूचित केलं आहे. यावेळी राऊत यांनी भारतीय मुस्लिम समाजाच्या योगदानाची आठवण करून दिली. या देशात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहतो. त्यांच्यापुढे पाकिस्तान जाण्याचा पर्याय होता, पण त्यांनी भारत हाच आपला देश मानला असं देखील राऊत यांनी मुस्लिम समाजाच्या देशभक्तीवर भर दिला. देशाचे स्वातंत्र्य संग्रामात मुस्लिम समाजाचं योगदान मोठं होतं, यावरही त्यांनी प्रकाश टाकला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात गांधीजींच्या बरोबरीनं मुस्लिम समाज बांधव होते. अनेक मुस्लिम वीर त्यावेळी फासावर गेले. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात देखील अमर शेख सारखे लोक काम करत होते. अशा उदाहरणं देत राऊत यांनी मुस्लिम समाजाच्या त्याग आणि योगदानाला आधार दिला आहे. राऊत यांच्या या विधानांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विचारधारा आणि भूमिकेवरून नव्याने वादंग निर्माण होण्याची चिन्ह आहेत. mohan bhagwat यांच्या भेटीमुळे सुरू असलेली ही चर्चा आता निले nitesh rane यांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत पोहोचली आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.